नमस्कार, गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त असे उपवासाचे वडे बनविणार आहेत. आषाढी एकादशी आलेली आहे जवळ. सगळ्यात अगोदर आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्याला खोबऱ्याची चटणी बनवायची अगोदर हे असं बारीक करून घेऊ. कवळं नारळ आहे. तनू जाळसारखं बाई पुढं.
हा.
आत्ताच पाऊस येऊन गेलाय आम्हाला, ऊन पडलंय परत, चूल वल्ली झाली ती सगळी. आता या 2-4 मिरच्या घेतलेल्या आहेत ना, त्या पण याच्यात टाकायच्या आहेत. खोबऱ्याची कशी चटणी बनवतो तशी. याच्यामध्ये मीठ पण टाकायचं आपल्याला चवीनुसार. 2 पळ्या तेल घ्यायचंय आणि उपवासाच्या याला शेंगदाण्याचं तेल वापरायचंय बरं का. एकदम छान लागते बरं का वड्यांसोबत अशी खायला. आता तेल पण कडकडीत गरम झालंय.
ओल्या नारळाची आहे ना भाग्यश्री?
हो, आपली आता चटणी तयार झालेली आहे. आता हे आपण बाजूला ठेवू. आता मी इथं मध्यम साईजचे 6 बटाटे घेतलेले इथं आणि ह्या बटाट्यासाठी ह्या 5-6 मिरच्या आणि मीठ पण घेतलेलं आहे. आता हे बारीक ठेसून घ्यायचंय. मस्त उकडून घेतलेले बटाटे इथं बारीक करून घ्यायचे इथं. ते आपण बटाट्याची चटणी कशी बनवतो तसे करून घ्यायचे इथं. आता याच्यामध्ये आपण बारीक करून घेतलेली मिरची टाकू. मीठ पण आपण मिरचीतच टाकलेलं आहे. याच्यामध्ये घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट, भाजून शेंगदाणे घेतलेले इथं. तुम्हाला बटाट्याचे वडे किती बनवायचे त्या प्रमाणाने घ्या सगळं साहित्य. ते सगळं मिक्स करून घेऊ.
इकडं कोण शेंगदाण्याचं कूट खातंय? तनू.
सगळी आपली मस्त चटणी तयार झाली आता वड्यांसाठी. सगळी चटणी बनवून झाली आपली वड्याची. आता याचे वडे बनवून घेऊ. लहान मोठे तुम्ही कोणत्या साईजचे बनवा, मस्त बनवायचे इथं. आपले लहान लहान लेकरं असतात त्याच्यामुळे असे छोटे छोटेच बनवायचे इथं. एकादशीला तुम्ही स्पेशल हा पदार्थ बनवून खा बरं का. सगळे वडे असेच बनवून घेऊ.
आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना का?
हो.
मंडळी, एकादशीला नक्की बनवा बरं का तुम्ही हा पदार्थ. उपवासाचा पदार्थ आहे, हो की नाही भाग्यश्री?
हो,
इतका छान आणि इतका सुंदर लागतो ना खाण्यासाठी.
बटाटे जास्त नाही उकडून घ्यायचे, थोडे कच्चे असले तरी चालतील. आपण बटाट्याच्या चटणीला कसे बटाटे उकडून घेतो तसेच उकडून घ्यायचे इथं.
हो, तर मंडळी माझ्याकडून पण तुम्हाला आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप गोड गोड शुभेच्छा बरं का.
आपण आता पीठ खलून घेऊ. चुलीला जाळ लागलाय, आपण कढई पण ठेवून घेतली. आता तेल टाकून घेऊ वडे तळण्यासाठी. भगरीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ खलून घेऊ. त्यामध्ये मीठ आणि तिखट टाकून घेऊ.
तर थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचंय, मीठ पण टाकलंय. हे सगळं मिक्स करून घेऊ. पीठ चांगलं खलून घ्यायचंय, पातळ नाही करायचं जास्त पीठ. अशा पद्धतीने सगळं पीठ मिक्स करून घेतलंय. तर असं पातळ ठेवायचंय, जास्त घट्ट नाही जास्त पातळ पण नाही बनवायचं भगरीचं पीठ असल्यामुळं. तुम्ही अशा हाताने जरी नाही सोडले तर तुम्ही असं चमचा घेऊन चमच्यामध्ये धरून सोडू शकता. एकीकडून चांगले तळून घ्यायचे इथं वडे सगळे पलटी करून घेतले तर खमंग लालसर तळून घ्यायचे इथं. वडे मस्त तळलेत आता, पण काढून घेऊ तर.
भाग्यश्री, पण उपवासाच्या दिवशी खिचडीने पोट दुखतं, तर हा पदार्थ खूप छान राहील.
हो, अजिबात तेलकट नाही होत.
तेल अजिबात नाही ना राहत?
नाही नाही, मस्त असे खरपूस आपले कुरकुरीत वडे तळून झाले तर सगळे वडे आपण असे तळून घेऊ. तर आपण आता राहिलेले सगळे वडे सोडून घेऊ. वडे एकीकडून मस्त तळलेत बरं का. आता आपण पलटी करून घेऊ. त्याची किंवा आपली खोबऱ्याची चटणी बनवायची आणि असे मस्त वडे बनवायचे. ते लहान लहान लेकरं पण उपवास धरतात ना.
हो.
आपले आता हे पण वडे तळले तर हे पण वडे काढून घेऊ.
मंडळी, आता मस्त वडे तयार झालेत बरं का आपले. तन्वी, खायचे ना?
हो.
आपले मस्त सगळे वडे तयार झालेत आता आणि चटणी पण तयार झालेली आहे. थोडीशी पातळ केली तरी चालन. आणि मस्त असा आपला वडा एकदम कुरकुरीत वडे झालेले इथं
भाग्यश्री फोडून दाखव बरं, तेल राहिलं का?
तुम्ही बघू शकता, अजिबात तेल नाही राहिलेलं. गरम गरम वडे आपले तयार झाले तर.
वा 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 भाग्यश्री, खूप छान बर का.
हो, खूप छान झाले आहे इथं.
तनू,
हे पहा.
तन्वी, चला घ्या आणा ताट.
काय?
एकदम छान वडे तयार झालेत हा, तेल नाही राहिलं काही नाही. भाग्यश्री तू खाल्ला ना आता?
हो, खूप चवदार झाले तर, एकच नंबर झालेले तर मस्त, अजिबात तेल नाही राहिलेलं.
कसे झाले? भाग्यश्री तेल अजिबात नाही राहिलं.
लहान लेकरांची पंगत पण बसलेली आहे, तर मी त्यांना वडे देते, बघू शकता. दर दादा, तर खाऊन मला चव सांगा दादा.
गायत्री, तनू वडे खायचे आणि चव सांगायच्या.
हा.
हा, चला खा आता लवकर. कसे झाले ते सांगायचे हा.
हा.
कस काय झाले तनू?
छान झाले एकदम,
दादा कस काय?
खूपच छान.
गायत्री बाळ तुला आवडले? छान झाले ना?
आपल्या मुलांना पण मस्त वडे आवडलेले आहेत. तुम्ही पण अशा आषाढी एकादशीला वडे बनवा, सगळ्यांना खाऊ घाला, एकदम चवदार लागतात खायला. साबुदाण्याची खिचडी खाण्यापेक्षा हे एकदम छान, अजिबात पोटबीट काही दुखणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपण पुन्हा भेटू असंच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.